राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या रणसंग्रामाचा निकाल आज जाहीर होत असून संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेत सुरुवातीच्या कलांनी मोठी खळबळ उडवून दिली आहे. मुंबईत भाजप आणि शिवसेना यांची युती आणि ठाकरे बंधूंची आघाडी याच्यात काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांसाठी सुमारे सतराशे उमेदवार रिंगणात होते. याच निवडणुकीचा निकाल आज म्हणजे सोळा जानेवारी रोजी जाहीर होत आहे, ज्याची मतमोजणी ही सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाली आहे आणि त्यामुळे निकालाचे कल आणि नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे पुढील दोन तीन तासात स्पष्ट होणारच आहे. तसेच दुपारचे दीड ते दोन वाजेपर्यंतचे अपडेट्स आम्ही हाती घेतलेले आहेत, त्या संदर्भातच जाणून घेऊया. महायुती एकशे अठरा तर ठाकरे एकोणसत्तर, इतर तेवीस. यामध्ये भाजपला ब्याण्णव, शिवसेना शिंदे गट सव्वीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नऊ, काँग्रेस बारा तर इतर अकरा. बीएमसीच्या इतिहासात पहिल्यांदा असं काहीसं घडलंय की ज्याने सगळेच चकित झाले आहेत. या एका वॉर्डात नोटाला सर्वाधिक मत मिळालं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वॉर्ड क्रमांक एकशे एकोणीस मध्ये एक अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वच राजकीय पक्षांना धक्का देणारा निकाल समोर आला आहे. या वॉर्डामध्ये तब्बल पंधरा उमेदवार रिंगणात उतरले असतानाही मतदारांनी कोणालाही पसंती न देता नोटा म्हणजेच नन ऑफ the above या पर्यायाला कौल दिला आहे. या वॉर्डमधून विविध प्रमुख पक्षाचे उमेदवार आणि त्याचबरोबर अपक्ष असे एकूण पंधरा उमेदवार निवडणूक लढवत होते. मात्र इतक्या मोठ्या संख्येने उमेदवार असतानाही मतदारांचा विश्वास मात्र कोणावरही बसला नाही. प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर मधून रवींद्र वायकर यांची मुलगी दीप्ती वायकर पराभूत झालेले आहेत. उद्धव सेनेच्या लोणा रावत यांनी शिंदे सेनेचे खासदार रवींद्र वायकर यांची कन्या दीप्ती वायकर पोतनीस यांचा तीन हजार तीनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला आहे. मुलुंडमध्ये प्रभाग क्रमांक एकशे चार मधून भाजपचे प्रकाश गंगाधरे विजयी झाले आहेत. प्रकाश गंगाधरे हे भाजपचे उमेदवार आहेत. पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर मतं त्यांना आहेत. तर राजेश चव्हाण मनसेचे उमेदवार आहेत, सात हजार दोनशे अडोतीस मतं त्यांना होती. तर हेमंत बापट हे काँग्रेसचे उमेदवार, चार हजार अडुसष्ट मतं होती. तर यामध्ये प्रकाश गंगाधरे यांनी आठ हजार तीनशे एकतीस मतांनी विजय मिळवला आहे.
तर दुसरीकडे नवाब मलिकांनाच होम ग्राउंडवर मोठा धक्का मिळाला आहे. कॅप्टनचाच पत्ता कट. कुर्ल्यात काँग्रेसच्या अशरफ आझमींनी मारली बाजी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वजनदार नेते म्हणून नवाब मलिक यांची त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचे बंधू कॅप्टन मलिक यांचा दारुण पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक एकशे पासष्ट कुर्ला पश्चिममध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. येथे काँग्रेसचे उमेदवार अशरफ आझमी यांनी सात हजार सातशे ब्याऐंशी मते मिळवत दणदणीत विजय संपादन केला आहे. त्यामुळे केवळ राष्ट्रवादीच्या उमेदवारालाच नाही तर भाजपच्या तगड्या उमेदवारालाही धूळ चारली आहे. या मतदारसंघात काँग्रेसने पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. अरुण गवळी यांची मुलगी योगिता गवळी यांचा देखील पराभव झालेला आहे. भाजपच्या रोहिदास लोखंडे यांच्याकडून अरुण गवळी यांची मुलगी योगिता गवळी यांचा पराभव झाला आहे. तसेच मुंबईतील आणखीन काही निकाल हाती आले आहेत ते देखील थोडक्यात जाणून घेऊया. मानखुर्द वॉर्ड क्रमांक एकशे पस्तीस मध्ये भाजपचे उमेदवार नवनाथ बन यांचा विजय. प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये ठाकरे शिवसेनेच्या योगिता कदम यांचा विजय. प्रभाग क्रमांक दोनशे सात भायखळा येथे भाजपचे उमेदवार मधुकर लोखंडे यांचा विजय. प्रभाग क्रमांक दोनशे चौदा महालक्ष्मी मंदिर येथे भाजपचे उमेदवार अजय पाटील यांचा दणदणीत विजय. प्रभाग क्रमांक वीस सह्याद्री नगर येथे भाजपचे उमेदवार दीपक तावडे यांचा विजय. प्रभाग क्रमांक तेहतीस आझादनगर येथे काँग्रेसचे उमेदवार कमर जहा सिद्दीकी यांचा विजय. प्रभाग क्रमांक पन्नास बांगूरनगर सुंदरनगर भाजपचे उमेदवार विक्रम राजपूत यांचा विजय. प्रभाग क्रमांक बावन्न गोकुळधाम येथे भाजपचे उमेदवार प्रीती सातम यांचा विजय. प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी बामणपाडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सोनाली सावे यांचा विजय. प्रभाग क्रमांक साठ लोखंडवाला येथे भाजपचे उमेदवार सायली कुलकर्णी यांचा विजय. तर प्रभाग क्रमांक त्र्याहत्तर श्यामनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार लोना रावत यांचा विजय. प्रभाग क्रमांक एकशे चोवीस वर्षानगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सकीना शेख यांचा विजय. तर एकीकडे कल हाती येत आहेत, मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर शिवसेना भवनावर जल्लोषाला देखील हळूहळू सुरुवात झाली आहे. यावेळेस सुषमा अंधारे यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आणि यावेळेस माध्यमांशी बोलत असताना त्या म्हणाल्या की साडेतीन ते तीन वाजेपर्यंत संपूर्ण चित्र बदलेल, पालिकेवर ठाकरेंचाच महापौर असेल असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर साधारणतः दीड ते दोन वाजेपर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार ही मुंबईतील विजयी उमेदवारांची यादी आम्ही तुमच्यासमोर मांडली आहे. याबाबतची प्रत्येक अपडेट आम्ही सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी आमच्या चॅनलला नक्की जॉईन राहा.